शुभ सकाळ. आज आहे दिवस दुसरा त्र्यंबकेश्वरमध्ये आणि आता परत आलो इकडे पूजेला आणि इकडे सगळे बसलेत.
आता अशी शूटिंग काढ आमची सगळ्यांची बसलेल्यांची.
ही गँग सगळी बसले इकडे. हे एवढी जेवढी जण आहेत ना, हे सगळे माझे काका आहेत. फक्त एक तो तिकडे मोठा माणूस दिसतोय ना, तो आमचा दादा आहे, सगळ्यात मोठा दादा. बाकी सगळे काका आहेत. परत एकदा नमस्कार. आणि आता दुसऱ्या दिवशीची पूजा झाली आहे, कुंड्यामध्ये स्नान पण झालं. आता चाललो आहे रूमवर परत. आणि आज परत संध्याकाळी परत काहीतरी आहे, म्हणजे तिसऱ्या दिवसाचं सगळं इंडक्शन टाईप, सो ते पण आहे संध्याकाळी. तर आता काय वाटत नाही. ओके ठीक आहे, चला दुसरा दिवस पण झाला आहे चांगला, चांगलं काहीतरी अनुभवायला भेटलं आहे. ओके चला भेटूया आता संध्याकाळी. झालं आता रूमवर फ्रेश झालो आणि आता जेवायला चाललो आहे. हे बघा आमची छोटी टॉम बॉय, हा हा. आणि हा आमचा डॉन, वसईचा डॉन. कशी आहे पब्लिक, सगळी अतरंगी पब्लिक आहे. तर आता जेवायला चाललो आहे आणि मग संध्याकाळी बघू कसं काय होतंय ते पुढचं. ओके चलो. कशाला हॉर्न मारतोय रे नुसता.
So cute. आम्ही माकडाला ना.
हा बघ एक पिल्लू आहे इकडे, केळा बघ कसा खाते, प्रॉपर एकदम. सगळ्यांच्या डोक्यावरचे बघा केस उडवले. आता इकडे ना आम्ही ढोलकी घ्यायला आलो आहे, म्हणजे गणपतीला आम्हाला दरवर्षी लागते ना, म्हणजे घरी आहे ऑलरेडी जुनी, बट चाललं आहे की अजून एक नवीन वगैरे घ्यावी. कसे वाजवतात बघा, कसं आहे कसं आहे, मस्त ना. ते लोक बघतायत की कुठला घ्यायचा आहे, चॉईसिंग वगैरे चालू आहे. मग त्या हिशोबाने ते ऑर्डर देऊन उद्या जाताना घेऊन जाऊ. म्हणजे कसं वसईला गेलो की गणपती असतात दरवर्षी 10 दिवसाचे, मग तेव्हा वाजवायला वगैरे मस्त ना. तर बघूया असं आता बहुतेक तरी हा फायनल झाला आहे, हाच फायनल झाला आहे. तर हा आता तयार करून भेटेल. रुपेश काका चेक करतोय आमचा. हाच रुपेश काका जास्ती असा म्हणजे आमच्यात वाजवणारा वगैरे प्रॉपर हाच आहे. शुभ सकाळ. आता वाजलेत 3 आणि आता सकाळ सकाळ चाललो आहे कुंडात आंघोळीला. याला हा बघा हा किती इंटरेस्टेड आहे. असा संध्याकाळी काल उठत नव्हता आणि आज सकाळी 3 वाजताच उठलाय, का तर कुंडात जायचे आंघोळीला म्हणून.
आणि कुंडात एवढा गरम पाणी आहे ना, बापरे. <laughs> पहिले बाबाच चाललेत, आता हे लोक गेलेत खाली आणि मी जरासं आता हे आपले मित्र आहेत ना छोटे, तर मग जरा कपड्यांची रखवाली टाईप. काल किती पब्लिक होती माहिती आहे ना, त्यातली फक्त एवढीच पब्लिक राहिली आहे जी सकाळ सकाळ पहाटे 3 वाजता कुंडामध्ये आंघोळीला आले. आंघोळ झाली आता 3 वाजता. एवढा काय गार नव्हता पाणी. तर ठीक आहे, चला तर रेडी होऊन भेटूया. चला, आंघोळ झाली, चेंज वगैरे झालं आणि हे मागे पोझिंगला उभे आहेत. आणि हा आमचा छोटा भटजी महाराज. प्रयागराजचा पाणी तर नाही भेटला, बट इथला नाशिकमधला कुंडातला तर पाणी भेटला आहे. तो पाय घरी नेऊया. आणि चला आता चाललो आहे पूजेला परत. ओके. आणि आलेली आहे सगळी एवढी, आई बाबा आणि आमचा सलमान खान. नमस्कार पुन्हा एकदा. आणि आता सगळ्या पूजा आणि जे कार्य होते ते संपन्न झालेत. आणि आता जरा जे सांगितलं की त्र्यंबकेश्वरच्या देवळात गेलं तरी चालेल, तर आम्हाला तिकडेच चाललो आहे. बट तिथली अशी काही शूटिंग वगैरे काय म्हणजे अलाउड नाहीच आहे आणि घेणार पण नाही. आता सध्या थोडा चहा कॉफी वगैरे घेतो आणि मग डायरेक्ट देवळात. सकाळी 3 वाजता उठलो आहे, ॲक्च्युली 2 वाजता, आणि तेव्हापासून जागाच आहे. आणि आता वाजलेत 8. तर आता म्हणजे झोपच यायला लागलं. आणि त्याच्यात आता परत देवळात वगैरे जाऊन लगेच फ्रेश वगैरे होऊन घरी निघायचं आहे, म्हणजे परतीचा प्रवास आहे. तर ठीक आहे, आता काय जायला पाहिजे. चला भेटूया पुढे, जुडे राहू.
सौम्या मस्तीखोर मयंक.
हे दाशील तसाच.
3 दिवसाचा उत्कृष्ट एक्सपिरियन्स.
आता इकडे आतमध्ये आलोय आणि बघू शकता सगळीकडे रिकामीच आहे, मग काय टेन्शन नाही. बघूया आता पुढे काय गर्दी असली तर. आणि चला आता फायनली दर्शन करू, मस्त वाटेल. ओके, दर्शन झालं आहे आणि आता देवळाच्या समोरच उभं आहे. तर ठीक आहे, खूप प्रसन्न वाटतंय. आतमधलं काय असं शूट वगैरे केलं पण नाही आणि परमिशन पण नव्हती, पण खूप बरं वाटलं.
दर्शन झालं. दोन वेळा आलेलो बट खूप लाईन असल्यामुळे, म्हणजे आधी दोन वेळा आलेलो बट खूप लाईन असल्यामुळे असंच बाहेरूनच दर्शन घेऊन गेलेलो. बट यावेळी दर्शन झालं आहे तर खूप भारी वाटलं आहे. चला भेटूया पुढे. चला आता निघालो. सगळ्यांना म्हणजे काकांना काकींना सगळ्यांना पोरांना वगैरे बाय वगैरे केला आणि सामान वगैरे भरून निघाले परत आपल्या अलिबागला. तर चला प्रवासात जाऊया आता, भेटूया. आता ड्रायव्हरच्या साईडच्या सीटवर बसलं आहे की बाबा बोलतात की मला गाडी चालवायची, मग आता बाबा गाडी चालवत आहे. आई ताक पिते. ती कुठली गाडी चालली बघा, आपल्या लाडक्या बैलगाड्यांची. बहुतेक तरी नवीन जोड घेतला असं वाटतंय. चाललेत आपल्या मार्गाला. व्हिडिओ एडिट करत होतो आणि बघतोय तर काय, तर व्हिडिओचा एंडच नाही केला. आणि आता ऑफिसला वगैरे आलो तर मग आता बोललो की चला एंड करूया. तर तुम्हाला त्र्यंबकेश्वरच्या जर्नीमधलं तुम्हाला थोडं तरी काही आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये किंवा पुढल्या ब्लॉगमध्ये बोलूया. जे तर कसला ब्लॉग येईल काय येईल माहिती नाही, नो आयडिया. तर चला भेटूया आणि धन्यवाद.